तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, आज दोन मैदानं पार पडणार होती. ती मैदानं पावसामुळे रद्द करण्यात आली आहे. त्यातील एका मैदानात आपला हिंद केसरी बकासूर जाणार होता, परंतु मैदान कॅन्सल झाले. सध्या बकासूर जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. गेल्या हप्त्यात त्याने सलग चार ते पाच मैदानात गुलाल मिळवला आहे. तर मग आता पुढचे नियोजन कसे व कुठे पळणार हिंद केसरी बकासूर, तसेच पैरा कोण आहे, चला जाणून घेऊया. अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमाप्रमाणे कलेढोण येथे पहिले मैदान श्री क्षेत्र शनी जयंती यात्रेनिमित्त शनेश्वर केसरी पर्व पहिले भव्य बैलगाडा शर्यती दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता चालू होणार आहे. या मैदानातील बक्षिसे प्रथम क्रमांकास एक लाख एक हजार रुपये, द्वितीय क्रमांकास एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकास एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकास एकतीस हजार, पंचम क्रमांकास एकवीस हजार, सहाव्या क्रमांकास पंधरा हजार आणि सातव्या क्रमांकास अकरा हजार. तर मित्रांनो, या मैदानात शंभर टक्के आपला सप्तम हिंदकेसरी आणि रुस्तम हिंदकेसरी बकासूर उपस्थित राहणार आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा लक्ष्मणराव सोबत असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.